हाय, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि आता आम्ही आलो आहेत कर्नाळ्यावर आणि आता आम्ही बघायला चाललो आहेत पक्षी. तुम्ही बघू शकता इथे, बघा, हे बघा.
सई
आता आम्ही आतमध्ये चाललो आहेत, एंटायर करतो.
नाही हा कांटलाचा पण नाही.
आणि मम्मी वाघ राग वाचवलंय.
दे रे दे, झालं बॅग केलीस नाही. तू तर अर्धा डोंगर चढलीस तर तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय? आणि पुढं अजून चढू शकतेस का? किल्ल्यावर जाऊ शकतेस? चल बघू कशी चालतेस.
थांबवता ना?
हां, तिथून चढून आलो. अरे तुला डोंगरावर चढून कसा वाटला?
तुला कसा वाटला?
मस्त पण दमलेलं आहे.
लई दमली, पण आपल्याला अजून तिकडं कर्नाला किल्ल्यावर चढायचा. तू चढू शकशील का?
हा
आहे तुझ्या स्टॅमिना?
हा अर्धाच खाऊ हो ब्रेड,
बघू, मी ट्राय करील, <laughs> चढायचा ट्राय करील.
अर्धाच खाऊ. पाणी द्या.
आता आम्ही नाश्ता करत आहोत. अर्ध्या रस्त्यात चढलो.
आणि आता आम्ही
अंडा ब्रेड आणलेला आहे.
अंडा ब्रेड आणि सॉस
अरे कसा लागतंय अंडा ब्रेड?
मस्त लागते, तुम्ही पण या खायला.
मस्त लागतंय. रिदू कसं लागतंय? सही आहे, मस्त. तर चला तर आम्ही आता नाश्ता करतो. कर्नाला किल्ल्यावर फर्स्ट टाईम आले. बघा किती मोठा वरती डोंगर आहे. त्याच्यातून दगडातून आता चढायला लागेल. हारू, सई, रितू पुढं गेले, पण आता मी जाते असते असते. मंकी झाडावरून जंप मारतात. चढले पण रितूचे पप्पा चढले, मंकी पण आहे त्यांच्यासोबत. कसा डोंगर आहे, दगड आहेत.
रिद्धी आता दमलेली आहे.
आम्ही तिथून आलो.
बघा किती चढलो. त्या रस्ता दिसते ना, रस्ता तिथून चालत आले.
तिथून आलो आम्ही.
आता तुला पण आता आवड आहे.
हो, तुमच्या फ्रेंड इथं आहे बांदर प्रिशा बांदर बांदर. चाहते झालं ना टेपोडे. जा. एक तू बी टेपोडे.
आरू थांब, माझ्यासोबत चाल, दमलो मी. तेव्हा आरू दमतच नाही, ती पुढे पुढे चालतंय.
हे अजून थोडं जरासं आहे.
आता मी दमलेलो आहे.
आरू तू दमलीस? नाही दमली आरू.
मामा, पाणी कुठून
रिदू तसा नाही करायचा हो.
रिदू अंगावर येईल.
भेटला? पाणी कुठून भेटला?
ते काकूंकडून, दादाकडून.
कोणते? मम्मी, पाणी पाहिजे.
थांब, ते दादांकडून बघूया.
पोचलाय कर्नाळा किल्ल्यावर.
सही.
हाय.
फर्स्ट टाईम कर्नाळा किल्ल्यावर आले मी. भरपूर चढायला लागते डोंगरावर.
हा मम्मी.
सही.
बाय बाय, चला, गुड बाय.
बाय बाय का हाय.
हाय. मम्मी, खालाव नाही फोन.
आरूच्या मस्त स्टॅमिना आहे. हा घ्यावं बघा, मी तर मस्त आंबट आंबट. टेस्ट करायला पाहिजे तुला.
ते बघा खालती, ते बघा.
कुठे?
डायरेक्ट खायचं नाही बा. हां.
हां,
पण ग्रीन आहेत ना हे, ब्लॅक कलर असते ना.
ब्लॅक नंतर होणार ते मे महिन्यात.
ब्लॅक ते पिकल्यावर.
राहू दे, राहू दे.
घ्या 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 घ्या.
घ्या.
Thank you.
मला दे, मला दे ना, दे मला पण.
देते देते देते, घे देते देते देते.
खाऊ ना डायरेक्ट.
हा डायरेक्ट खा.
यो व्हाय व्हाईट कलर, व्हाईट कलरचा आहे ते काय आहे?
हा, मग डायरेक्ट मग घरी आणून तीच आहे.
दे मला.
बघा अजून मनात नाही.
आता मला उचल, मी तोडतोय.
हे काट्यांचा झालाय तो.
ठीक आहे. चल.
अजून काय देते.
दे आता मला, मला दे, मला मला
म्हणून तिला तवरी मम्मी दिली.
मम्मी मला दे म्हणतो.
अरे दे म्हणा जरासा,
अरे असू दे, भेटतील अजून रस्त्यात भेटतील. चल
दे जरा सारू.
भेटतील, चल. मी तर एक पण नाही खाल्ला. चला
Thank you.
का
घे मग हा एक.
असू दे, चल चल. अरे मस्त लागला मग, आंबटच असतात. रितू खाला बघू दे. रितू इकडे
हा हे बघ, करवंद आम्हाला त्या झाड.
लागा. थांबा थांब थांब. हे बघा, आम्ही आता तर करवंद फोडले आहेत, मस्त आंबट आंबट लागले. हाय, आता सईच दमली. आता किती दहा पंधरा मिनटाचंच अंतर राहिलं आहे वरती चढायला, पण आता सई दमली म्हणून आम्ही आता जरा बसलो सावलीमध्ये आणि पाच दहा मिनटं बसू आणि वरती चढू. सई चढशील ना?
पंधरा मिनिट
चढशील ना वरती? नक्की नक्की चढशील तू?
घे.
सईला आज समजलाय पाणी कसं वापरायचा, थोडा थोडा करून पिला पाणी ना सई? कसा वाटला?
मस्त संपवतोय.
संपव चल. आज आम्ही पाणीच कमी आणला वरती, नाश्ता केला तेव्हा संपला पाणी. तर आम्ही एक ते भाऊ होते ना, त्यांच्याकडून मागितलं पाणी, ते दिला आम्हाला.
भरपूर दिला.
चल चल पटापट.
आपणच राहिलोय मम्मी.
चप्पल.
घे. आता आम्ही दरवाजा तिथे पोचलो. दम लागलाय भरपूर. सई हाय कर.
हाय.
आता दोन मिनटं बसतो आणि चढतो परत पुढे.
आ
कसं आहे बघते. आम्ही फर्स्ट टाईम आले, बघू कसं आहे कर्नाला किल्ला.
तो
आम्ही सायको प्रशीलच्या पण व्हिडिओ बघतो. मस्त प्रशील आंबादेच्या आम्हाला आवडतात त्याच्या व्हिडिओ, म्हणून आम्ही पण आता ट्रॅक करायला आलो कर्नाला किल्ल्यावर.
हम्म.
कसं बघू आमचा होते ट्रॅक.
घे टोपी.
सई, तू बघते प्रशील आंबादेच्या व्हिडिओ, कशा वाटतंय?
हम्म. मस्त आहे मम्मी. संडे आहे,
संडे आहे म्हणून आपण आलो.
नाही तर नसतो आलो.
आणि आज काय आहे सई?
संडे.
संडे पण अजून काय आहे?
आजचा दिवस मस्त होता, कारण की आज आपण कर्नाला आलेलो आहे डोंगरावर चढायला.
संध्याकाळी काय आहे?
मला नाही माहिती
नाही माहिती.
कोणची आहे.
कोणाचे आहे?
आरू आरू अॅनिव्हर्सरी आहे पप मम्मी पप्पांची.
म्हणून कुठे आलेस तू फिरायला?
डोंगरावर चढायला आलेलो आहे आम्ही. ते बघा, दाखवा मम्मी. चला आता, आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता विचारता, आम्ही पुढे डोंगरावर गेलो ना का आम्ही तुम्हाला विचारतो.
थांब थांब.
तो बघ तिथपर्यंत जावं, नंतर हळू तिथं पायऱ्या असले तर जाऊ. पप्पा भेटतील तिथे,
दाखवू नंतर.
नंतर दाखवू तुम्हाला.
Bye bye.
Bye bye.
हे बघा, पाण्याचा आम्ही जुगाड केलेला आहे. मस्त कुंभ आहे थंड थंड पाण्याचा. बघा पाण्याचा कुंभ, इथून पाणी पिलं आहे. मस्त थंडगार पाणी आहे. इथून आम्ही पाणी पिलं आहे.
मी नाही जाणार आता कधी डोंगरावर ये.
चल आम्ही येऊ बाबा. अरे तू येशील परत?
हाय आई आई मज्जा होणार.
हां
माझं पाय पण नाही दुखलं, मी दमलो नाही. मी गार्डन मध्ये करणार आहे, बाकी इथं चढायला मी.
दमलीस ना?
वाचू. हं? कारण नाही वाचू. पहिली हीच पण बी वाचू आपण.
आपण नाही, पहिलेची लोक अशीच पाणी पित.
मी आता
पहिले कुठं नलबिल होतं.
मग याच काय करत.
हीच पण. तो बघ तिथे.
हां,
मला घर दिसतंय.
तो बघा रानसईचा धरण. रानसईच्या त्या साईडला आमचं गाव आहे विंधणे दिगोडा.
आणि आलं.
तिकडून आलो ना आपण,
सई का रिद्धी, कसा वाटला तुला चढलीस तर?
थकलो भरपूर आणि मस्त वाटलं म्हणजे.
अरू, तुला कसा वाटला?
मस्त.
सई, तुला?
मस्त.
इकडे बघ.
मस्त.
मस्त वाटला. तर आपण आता कारण त्या किल्ल्यावरून आले, आता चालले परत गाडीकडे. तरी आम्हाला जायला अजून पाऊण एक तास लागेल गाडीजवळ जायला. मस्त आहे, एकदम थंड थंड वाटतंय. वरती पाण्याचा कुंभ पण.
हे बघा करवंद खाते मी,
रिद्धीने मस्त करवंदा घेतलाय खायला.
मोठा आहे.